बदलापूरमध्ये पुन्हा एकदा अल्पवयीन चिमुकलीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे एरंजाड गावात सहा वर्षीय चिमुकलीसोबत हा संतापजनक प्रकार घडला असून या प्रकरणी सोळा वर्षीय अल्पवयीन आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत त्याची बालसुधार गृहात रवानगी करण्यात आली बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एरंजाड गावात चौदा जानेवारी रोजी रात्री हा प्रकार घडला या गावात राहणाऱ्या सोळा वर्षीय युवकाने शेजारी राहणाऱ्या सहा वर्षाच्या चिमुकलीला खेळण्याच्या बहाण्याने कडेवर घेत बसस्टॉप शेजारील निर्जन ठिकाणी नेलं आणि तिथे तिच्याशी अश्लील चाळे केले यावेळी मुलगी रडू लागल्यानं त्याने तिला पुन्हा घराजवळ आणून सोडलं दुसऱ्या दिवशी घाबरलेली मुलगी शाळेत जायला तयार नसल्यानं तिच्या आईने तिला विश्वासात घेऊन विचारलं असता शेजारच्या दादाने काल काय केलं ते तिने सांगितलं यानंतर मुलीच्या आईने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार केली त्यानुसार पोलिसांनी सोळा वर्षीय अल्पवयीन आरोपी विरोधात पोक्सो आणि अॅट्रॉसिटी कायद्यान्वे गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले त्याला न्यायालयापुढे हजर केलं असता न्यायालयाने त्याची चौदा दिवसांसाठी भिवंडीच्या बालसुधार गृहात रवानगी केली या प्रकरणामुळे बदलापुरात पुन्हा एकदा संताप व्यक्त होऊ लागला असून या प्रकरणाचा तपास करून आरोपीला लवकरात लवकर शिक्षा ठोठावण्याची मागणी केली जाते बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याआधी भागामध्ये एका सोळा वर्षाच्या मुलाने एक मुलगी खेळत असताना तिला बाजूला नेऊन तिला नकोच या ठिकाणी हात लावलेला आहे अशी तक्रार आल्याने आपण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यानंतर सदर गुन्ह्याचा सा तपास चालू आहे आपण सदर विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन मान्य भिवंडी न्यायालयासमोर हजर केलेला आहे पुढील तपास चालू आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर